नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेलीतील शंभर पुढारी विधानसभा निवडणुकीनंतर भंगारात. गेली अनेक वर्ष राजकारणात निवडणुका आल्या की मलिदा लाटणारे शंभर पुढारी विधानसभा निवडणुकीच्या नंतर भंगारात निघणार आहेत. गावात कुणाचे काम करायचे नाही, तालुक्याच्या ठिकाणी येऊन नेत्यांच्या पुढे पुढे चोंबडेपणा करायचा, गोंडा घोळायचा, गावाने व कुटुंबाने ज्यांना ओळून टाकले आहे अशा पुढाऱ्यांची आता पुरती वाट लागली आहे. अनेक जणांनी बदल्यात नोकरी लावण्यात, कामे मिळवून देण्यात, पोलीस स्टेशन व तहसील कार्यालयात पुढारपण करून चांगलीच कमाई केली, परंतु या सर्वांचे आता बिंग फुटले आहे, त्यांचा फुगा आता फुटला आहे. गावात ग्रामपंचायतीत घोळ, विविध कार्यकारी सोसायटीत घोळ करणाऱ्यांना तरुण पिढीने आता खड्यासारखे या अगोदरच बाजूला केले आहे. कडकचे कपडे घालायचे, दुसऱ्याच्या गाडीवर फिरायचे, फुकटचे खायचे प्यायचे आणि नको त्यांचा उदो उदो कराय करणाऱ्यांना आता जनतेने धडा शिकवला आहे. बायको नोकरी करणारी करायची, शेतात काम करणारी करायची आणि आयते आयुष्यभर खाऊन बोंबलत फिरणाऱ्यांची पिढी आता राजकारणातून बाद झाली आहे. मतदारांनी या भुक्कड नेत्यांना आता गावातच त्यांची लायकी दाखवली आहे. निष्ठेचा व तत्वांचा बाजार मांडणाऱ्या कर्तृत्वशून्य भाकड नेत्यांना, दिवसा एकीकडे व रात्री एकीकडे फिरणाऱ्यांना तरुण पिढीने आता निर्णय प्रक्रियेतून बाहेर फेकले आहे. अख्खं गाव माझ्या पाठीमागे आहे, मला फिरायला गाडी द्या, कार्यकर्त्यांना खायला प्यायला पैसे द्या, मतदारांसाठी मिळणारा मलिदा खिशात घालणाऱ्यांचा पुढाऱ्यांनी आता घरी बसवण्याची वेळ आल्याचे तरुण पिढीने कृतीने सिद्ध करून दाखवले आहे. नेत्यांची नावे घेऊन निवडून यायचे दिवस आता संपले आहेत. कर्तृत्वसंपन्न सुशिक्षित पिढी आता राजकारणात येऊ पाहत आहे.
स्टेजवर न बोलवता खुर्चीवर बसणाऱ्या, नेत्यांबरोबरचे फोटो फुकट काढणाऱ्या, गावात कुत्रं विचारत नाही पण सभेत भाषणात आ म्हणायचा, अशा पुढाऱ्यांना आता इथून पुढे त्यांची सद्दी संपणार आहे. त्यांना तरुण पिढीने बाजूला केली आहे, त्यांचे काहीच चालणार नाही. या चांडाळ चौकडीमुळे बऱ्याच वेळेस नेताही बदनाम होतो. राजकारणात गरज म्हणून नेते मंडळी अशा खुशमस्करींना सांभाळतात, परंतु त्यांची आता लायकी संपली आहे. त्यांचे अस्तित्वच आता संपुष्टात येणार आहे. या विधानसभा निवडणुकीनंतर सुमारे शंभर बोगस पुढारी हे भंगारात निघणार आहेत. निवडणुकीचा निकाल काहीही लागो, मात्र शंभर पुढाऱ्यांचे भंगारात निघणे हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, हे मात्र निश्चित. धन्यवाद.